कोणीतरी पाडून द्याल का?
ते नाही भेटले, हे भेटले.
पेस्ट्री. अरे मग पेस्ट्री तरी आणायची होती.
संपले ते, बोला हेच घेऊन जा, हे चांगल्या क्वालिटीचे.
अरे मग चीज केक तरी घ्यायचा होता.
अरे ते पैसे किती सांगतात मग सत्तर मी कर का, मी तर करतो काय.
अरे ए दादा.
तो तुझी वाट बघतोय कधीपासून, 6 वाजल्यापासून वाट बघतोय तो.
कशासाठी तू फोन करतोय फोन? 6 वाजले त्याला काय, उठलो की वाटेक लागलो, आई सगळं घ्यायला मला काय.
मला त्रिकोणी असा पॉपकॉर्न सारखा.
कशाला हा ते काय करायचं मला नाही माहिती.
मग तो पण असतो.
मला नाही माहिती.
तो कुठे आणू? तो आरतीच्या ह्याच्याला होता.
आपल्याला नाही माहिती. आमच्या आम्हाला नाही माहिती.
बसा पहिला बसा जरा, छत्र द्या,
आम्ही जे आमच्या पद्धतीने
जागा कर का बसायला.
एकदा बसायला
छत्र द्यावा, छत्र द्यावा.
पाहिजे.
द्या.
अरे रे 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 रे, पडला मी पडला त्या पोचला बाबा कशी तरी.
मामा कुठे राहायला?
मोजकी एक आहे हमाल आणि दुसरा काय. ए, चल, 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 हट, हट.
अरे एवढा वेळ का लागला?
अरे मग पाऊस किती आमच्याकडे, इकडे पाऊसच नाही अजिबात.
कपडे हिरारले.
बाजारात घेऊन आलो मग हेच तर मेन आहे मला सांभाळायचं.
कपडे कपडे सगळे हिरारले त्यांनी.
अरे हे काय?
विरारपासून फिरवतात.
गाव इलो गाव. एक डोंबिवली गाव, एक विरार गाव.
तिची बोचकी, ही दुसऱ्याची बोचकी.
हा बरोबर, ही एक दुसऱ्याची फुकटची.
ते नाही, ही ललिताची बोचकी. तुमच्या बोचकीनीच घर भरलंय बघ.
ही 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 पण ललिताचीच आहे, माझं काय नाही.
पण तुला घेऊन जायची आहे ती.
आणि ही पण ललिताचीच आहे.
अरे गावावरून आले ना, एक विरार एक डोंबिवली,
ही एक घेऊन
हा बरोबर आहे, गावावरून आली.
बरोबर गावावरून आले.
जायची आहे.
कुठली
पाणी कोणाला देऊ? आईला पाणी
कसली काय आहे?
ही
याला पाणी.
हा तो फॅन, तो एक्झॉस्ट फॅन ना, ते कामावर नेऊन ठेवेल मी.
ऍडजस्ट आणायला सांगितलं.
हे बघ आता बोला. नाही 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 नाही,
ते बघ काय झालं येड्या.
आता बोला. काल काय बोलले मला?
तर तिथे घालव आणि पिक्चर काढ.
लवकर लवकर, काल काय बोलले मला तुम्ही? बघितलं
काय करू?
बघितलं मी.
मी रिमोट पाडला तेव्हा मला ओरडत होते, आणि आता त्यांनी एवढ्या जोरात रिमोट पाडला की TV पण चेंज झाला, बिघडला TV, फंक्शनच बिघडले.
हा आवाज झाला. हा
बघ TV.
जाऊ दे आता त्यांच्या.
अरे हे ओपन का ठेवलंय?
अरे ते होतं आपण.
ताई जरा हॉट हॉट देतात बाबांना,
काय पाहिजे?
हॉट चाय बाबांना.
हॉट चाय.
हा देते सगळं देते. आजारी बरोबर आहे.
जरा रबर लावून ठेव.
हातात मोबाईल पकडून पकडून कंटाळा आला, आता स्टँडवर लावतो.
नाही नाही ना, आताच घेतलं. ताई
भावाजींच्या हातात होती काय घेतली काय घेतली.
काय
आता तिने घेतले नाही.
एवढा वेळ का आला आहे?
अरे काय ते मुंबईभर होते काय सेंटर मामाचे
हे असंच आहे. दमलात?
फिरवतो. अरे दमलाव काय विचारू.
हे तर तापा नाही कारण एवढा ताप तर इथे हात धरवत एवढं वापा
हो.
मला बरं बाबा तो पाणी गेलं इथे वनिया वनियाने.
ए नीरज,
हिला.
भाऊजी कसा टाकायला जाताय या. नीरज, मावशीकडे तांदूळ पण घ्यायला.
आता मेहंदी काढते. ए थांब.
याच्या हातावर काढली तर ह्या
हिनी मेहंदी काढली तर तू हिला भरवत होती. आता तू मेहंदी काढली, आता तू हिला कशी भरवणार आणि तुला कोण भरवणार?
मला पप्पा बरोबर.
आणि हिला
माझी आई.
पिशवी घेऊन ये, तांदूळ घ्यायचे, तांदूळ ठेवायचे.
चांगली मेहंदी काढली.
अरे आधी त्यांची सेवा कर. धर. मी कर काय, मी तर करतो काय.
तो तुझी वाट बघतोय कधीपासून.
कशासाठी? तू फोन कर.
6 वाजल्यापासून वाट बघतोय तो.
6 वाजल्यावर त्याला काय, उठलो की वाटेक लागलो. आई सगळा घ्यायला मला काय.
वाट बघून बघून झोपला.
मला हे सगळं बोचकी बघितलं ना, बोचकी कशी आमची सांभाळता सांभाळता नाते.
आता आला तो. हे आता आला.
आता काय देतो तुझे?
काय करू नाचू?
आता बोलवतास मामा कधी येणार, मामा कधी.
अरे दाढी बिडी करू दे, असंच काय काढतो.
बसले दोघं. बाबा कुठे गेले?
देईन ना
ते ताई तिथे ठेवले वरती पिशवी त्यांना.
तोंड बघ कसं दिसतंय.
तू माझं तोंड का घेतोय पण?
मग रेकॉर्ड आहे ते सगळं.
ए पागल, चल काढ.
युट्यूब वर टाकणार आहे.
नाही.
मामा तू नाच करणार आहे उद्या?
अरे कसला डान्स तर काय काय शिकलं नाही, नाच कसला.
मावशी बोलली तू नाचणार आहे.
घंटा.
दोनच आहे, एक बाबांना ठेव, तुम्ही अर्धा द्या आईला, अर्धा तू खा.
का मला का आणला?
नाही माझ्या लक्षात, ललिताने सांगितलं तेवढे मी घेतले.
मामाला वडापाव नाही भेटलाय.
मामा खात नाही रे, का नाटक करतो.
अरे मग दुसरं काहीतरी घ्यायचं.
काय?
वडापावच घेतलं पाहिजे.
तू गप खा अर्धा त्यातला.
तुला काय?
दुसरं काहीतरी पिझ्झा पाव,
नाही तर काय.
बर्गर चपाती.
हे बाप वजन.
कसा खातोय बघा मामा.
कसाही विचार.
ही व्हिडिओ युट्यूब वर जाणार आहे.
साईड.
मामा तू नाचणार आहे उद्या?
नाही.
का?
नाच नको शिकायला.
सायली दीदी बोलली मामा तू पहिला नाचणार.
हा करणार आहे.
मी पण करणार आहे.
बाबांना बसायला दे.
हा.
असा हळू का कोण नाही खाते?
खाली बसता. कोण नाही, सगळे यायचीच.
भूक लागली मला. फोन करून समोसे आणले का मग याला त्याने मलाच नाही.
ललिताला विचार, ललिताने मोठं.
थोडं थोडंच बघ.
मामा आलाय डान्स करायला ना.
आई तू मामाला आणला नाही?
समोसा नाही आणलास मामा आणलाय.
समोसा नाही आणला का?
तो खात नाही म्हणून नाही आणला. बघितलं, आम्हाला माहिती तो खात.
तो बोलतो मला मी तर खातो.
तो नाही खात.
आम्हाला वाटलं तोच घेऊन येतो. तो खातोय काहीतरी.
म्हणजे घेऊन येणार. तेच खातोय वडापाव.
तो अर्धा खातोय.
मी अक्का घालला.
वडापाव.
तू खात नाही वडापाव?
वडापाव बाकी काहीच नाही भेटत.
बाकी काहीच नाही भेटत.
नाही, आम्हाला वडापावच भेटतो.
नाही ठीक आहे, मला कळेल ना आता, मला पण
पण
नाही, मला पण आयडिया बरी भेटली आता.
पण हे मावशीचं घर आहे, मावशी देणार.
समोसे आणायला कोणी सांगितले?
हा ते पण आहे.
मामाने सांगितले ना. आणि त्याला
बरी आयडिया दिली.
हा मामाने सांगितलं, मामाला
समोसे मामाने आणायला सांगितले.
अरे बंद झाले.
समोसे घ्यायला
नाही चालू आहे.
नाही नाही
सांगितलं की मलाच नाही.
बघा ना, वडापाव पण देत नाहीत आम्हाला.
नाही. ज्यांनी ज्यांनी समोसे आणायला सांगितले त्यालाच समोसे नाही दिले.
आई मामाला का नाही आणला वडापाव?
वडापाव नाही, समोसा.
वाजले किती? वडापाव खायचा वेळ आहे का?
तो हावऱ्यासारखा खातोय अर्धा.
त्या दोन हमाल आणले, म्हातारा म्हातारींना उचलून आणलं नाही ना, म्हणून त्याला भूक लागली असेल बिचाऱ्याला. सॉरी.
काय तुमचा साखरपुडा खायला देत नाही कोणाला?
गप्प बस.
मग काय बोलतोय?
साखरपुडा आहे ना, मग साखर देते तुला खायला जा.
आणि पुडा?
तोच तो साखरेचा एक पुडा देते.
काय तुम्ही
ही चॉकलेट तुम्ही खाऊ
चॉकलेट नाही, मेकअप येतो, मेकअप खाणार आहे.
माहिती आहे, बघितलं.
थोडं चांगलं
धनू कुठे आहे?
हे काय मेहंदी काढते?
इथे मेहंदी काढते.
तू पण हे काढून घे.
मेहंदी काढायची कुठे गेली? हे बघ, तुला फोटो टाकलेला तो.
हा?
ओ बा किती रुपये?
येस, हेच आहे. ओ भाई चॉकोज.
हे जास्त आहे ना आई, हे वाला.
नाही साखरपुडा म्हणून हे भेट.
मला नाही ते हिला.
चॉकोज.
हे घे, हे तुला. मला
हा मग ती ही आहे ना.
मला मोनॅको.
यांनी वडापाव नाही आणला, काय नाही, मलाच काय नाही, तू खाते.
वाव.
ए इथे दाखव, इथे दाखव.
हे वाला मोठा आहे ना मामा,
हा हे
मामा असं दे.
गेल्या वेळेपेक्षा.
ए मामा फोटो काढतोय
हा
किती पैसे?
ते.
थांब थांब.
किती पैसे रे?
ए देडीला, ए एडीला.
हे बघा, करवली ना, करवली बघा काय खाणार आहे.
हा करवली कर.
करवली.
अरे ए बाबा, ते मी रेग्युलर
हिच्याकडे, हिच्याकडे.
अरे हिला दे, हिला दे,
डेली साठी मागव.
कोणाला?
हिला दे, हातात दे तिच्या. फोटो काढतो ना. हा thank you.
हा हा मग
चला
भूतनी के फोटो काढ थोडा वेळ.
डायरेक्ट
वडापाव दिला नाही.
हे मी ते माझ्या डेली रुटीन साठी मागवते.
मोन्याको नाही खात.
मी नाही खाणार आहे ते बस.
मावशी काय करते?
काय करणार बाबा, जेवण.
तो कपडा कुठे आहे? निळा कपडा कुठे आहे?
कुठलं नाही.
इथे पुसलं.
हे बघा इथे दोन दोन. माझं झालंय.
दे
मामा
तुम्ही खालात आणि मला कशाला?
कोणाला नाही.
मग तू जा, मला वाटतं घेऊन ये, आम्हाला कशाला विचारतो? जा आणि खाऊन ये ना मग. आम्हाला कशाला विचारतो?
तुला विचारलं.
मामाला वडापाव नाही भेटला, रागवलाय.
मग बहिणी मला नाही वडापाव बहिणी, मी सर्वांसाठी आणतो.
नाही बोलते बोलते नाही.
अरे हे बंद कर रे बाबा.
आई मामा रागवलाय, वडापाव नाही भेटलाय, नाचणार नाही तो.
जाऊ दे रे, रागवलं नको ना तू.
मामा तू आल्या आल्या वडापाव खातोय अर्धा, काय करतोय
मी खालाच नाही, मी सर्व देऊन टाकलो.
काय? आमच्याकडे व्हिडिओ आहे, अर्धा खात होता.
मी नाही खात वडापाव.
आई आणि तू का नाही आणला मामाला वडापाव?
खाली जाऊ.
हा
भडकवायला आला.
वडापाव शिवाय होतं दुसरं काय?
हे आपलं कधी करायचं? उद्या सकाळी
काय
काय?
केकचं.
आता तू आलास कधी, जाणार कधी तू बोल.
मग काय आला मग तुला बोललो तर काय बडबडतेस, तर काय बोलायचं?
मामाने इथे फोडलेला आहे.
आता तू आलास किती वाजता, जाणार कधी तू? जा आता मग, मी नाही, नीरजला घेऊन ये.
ए गाडी काढ ना.
चल
जा
चल बरोबर का?
चल.
जा घेऊन ये.
चाय पिऊ घेऊन नाही सांगून
हा जा घेऊन नाही, सांगून ये कसं बघ आहे आणि कसं आहे. आणि हे मग ते दुसरं
बाहेर चल बोलू जरा चहा पितो मग.
काय एवढं तर बोलला, अजून काय बोलायचं राहिलंय?
नाही तर काय
आणि आणि
विचारते तशी काय मग काय बोलू?
मला समजलं नाही बोललेलं.
आणि एवढी पण अडाणी नाही.
मग मी काय नाही तर काय असू दे, समजू दे ना त्याला काय.
आणि दुसरं सकाळी जाणार, ठीक आहे.
ते सकाळी आता आणून सकाळ पण खराब होईल.
I think ते
हे बंद कर, मेमरी कंपेल उद्या ते काढायला जा.
नाही, आमच्याकडे भरपूर आहे, टेन्शन नको.
नाही, मी रात्री टाकणार आहे.
डिलीट मारून ना.
शेवटी मुलगा कोणाचा?
हे बाहेर घे, बाहेर.
त्याला कशाला घेतय?
ह्याला नको,
अरे कळलं त्याला,
तुझाच भाऊ आहे ना.
त्याला माहिती असणार ना, असू दे ना, त्याला काय फरक पडतो मग?
त्याला कळलं ना.
त्याला दुकान माहिती आहे.
इथे इथे नाही नाही,
ए हे बंद कर.
सिक्रेट मीटिंग.
अरे नाही नाही.
सांग एक ही सांग
उद्या 1 किलो केक भेटेल ना उद्या सकाळी सांगितलं तर चालू
ऑर्डर
ऑर्डरच आता देणार तर सकाळी देणार नाही, म्हणजे संध्याकाळी.
संध्याकाळी द्यायला पाहिजे म्हणजे आता.
त्याला सांग, त्याला सांग रेडी करून ठेव, आम्ही येऊन घरी घेऊन जातो.
नाही, सकाळी तर गेलं तर 1 किलो काय जास्त 1 किलो, 1 किलो असा भेटणार नाही का गेल्या गेलं तर?
हा भेटेल.
मग आणि काय करायचं?
गेला गेला भेटेल.
गेल्या गेल्या पण भेटेल, ऑर्डर पण दिली तरी पण ऑर्डर देऊ, कारण जास्त करून अर्धे किलोचेच असतात.
ऑर्डर दिली तरी. हां मग ऑर्डर
चल जाऊन येऊया मग.
चल.
गाडी काढ, चल.
जा.
आम्ही साखरपुड्याला दिवशी केक कापणार हा प्लॅन मामा आणि मावशीचा आहे.
हां आणि बघ कुठला तू.
हा चॉकलेट.
हां चॉकलेटचंच मी बोलली त्याला, चॉकलेटचंच कर बोलली त्याला.
हां कुठचं ते सांगतो. 1 किलो बस ना, 2 1 किलो
1 किलो किती असेल तरी?
तेवढाच एवढाच असतो 1 किलो.
नाही, डिपेंड करतं.
मग 3 किलो, 3 किलो.
ते तिच्या जवळच आहे ना, तू बघितलं हॉल?
काय बड्डे आहे काय तुझा?
500-600 जवळ.
त्या हॉल बघितला आहेस?
हां.
जवळच आहे, त्याच्या जवळपास आहे काय?
त्याच्याच जवळ आहे ना, म्हणजे सगळं तिथून.
हा आहे ना,
हां
हां मग तिथे जा.
हॉल राजूतमध्ये आणि ब्रिजच्या अलीकडे.
मध्ये
अरे पण
तुझ्या
आपण गेलेलो ना
असेल तरी हा
ऐक,
तिकडे.
गाडीवरून आण.
तुझ्या हॉलच्या बाजूला तिथे असेल, जा 5 मिनिटात जाऊन घेऊन असेल बघ, त्यांना बोललं का लगेच घेऊन ये.
आहे कारण की
विचार.
10 मिनिटं.
मग बाईक घेऊन येशील.
ह्या ब्रिजला आहे, जिकडनं तू रोड पडलो त्या साईडला आहे.
असं आहे काय? आणि हे कुठे हॉल या साईडला.
हॉल या ब्रिजचा एंडला आहे.
त्याच्या बाजूला कुठे तिथे त्याच लाईनीत तिकडे पुढे नाही.
मग जाऊ दे ना, बाईक घेऊन येईल ना, तिकडे उभी करशील ना.
ठीक आहे, चालेल.
2 मिनिटं गाडीने जा.
हा, चालेल.
मग ते बाईक घेऊन येशील ना तू, तिथे ठेवणार ना साखरपुड्याला.
हा.
हा, मग त्याच्यावर घेऊन येऊ.
तिला गाडीनेच नेणार.
ठीक आहे, चालेल.
चल मग आता जाऊया.
जा.
चल.
चाललेले आहेत तुम्ही.
चला, लपडा झाला बाबा. तुम्ही लपडा केला. हा, आता चल, उभी राहिली.
काय ना.
ए चल रे तू बाबा, हा ना डोकं खातो. ए, याच्या हातात कशाला दिलं हे? तुझ्या हात, तुझ्या त्याच्या हातात कशाला दिलं?
आता आम्ही चाललेलो आहे.
तो तर डोकं फिरवते नुसतं पाठवून घेऊन नाचतोय.
अर्धा
आजी आजोबांना विचार ना.
कॅमेरामॅनच
तुम्ही त्यांचो नारळ फोडायचो, त्यांनी तुमचो
आजी आजोबांना विचार.
ऐका,
नारळ.
हा.
तुम्हालाच करायचं आहे.
त्यांचा भावना करा मग ते करते.
तूच उभा राहा तिथे.
ऐकणार.
मी फक्त तुमच्या मागे उभा राहीन.
हा.
घेऊन जायला पाहिजे.
नाही, तो पोऱ्या दे देणार, पण तो पोऱ्या देतो.
मी सांगणार बिगणार
ते सांगून देतो. मग घेऊन यायला पाहिजे. एवढं एवढं वय आहे.
त्यांना माहिती आहे.
हा, खूपच वास येतोय त्या
मी नाही त्या साखरपुड्याला हालून
भिजली ती ओली. रे बाबा, भिजलेली बॉडीच्या वाल्या त्या एवढ्या लांबून आल्यावर होणार नाही.
तेच ना, तुम्ही बिचाराला वडापाव नाही.
मशीन मध्ये ठेव.
कपडे.
ए,
तिकडे टाकते.
अरे शी नाही रे बाबा, ह्याच्या
बिचाराला वडापाव दिला नाही.
किती दिवस धुतली नाही असती?
धुतली नाही रे, होती आताच कालच घातली ती.
झाली का तू?
आता पाऊस भरपूर तिकडे, ते दोघं नाही म्हणत होते यायला.
बघा बघा.
ए, हा ए, हा
काय बघा? बघा बघा बघा.
काय म्हणतो?
अजून सुपाऱ्या लागणार.
लायसन्स.
किती आहेत?
पाच म्हटलं तरी जरा जास्त पाहिजे. हे आशूच्या बरोबर जातोय मामा गाडीवर. आशूच्या गाडीवर मामा जाते, चालेल कुठे?
मामा.
बाहेर जाते.
चालेल का?
मी तुला एक मंत्र देते.
ह्याच्या हातात
मंत्र बोलत राहा, मी तुला एक मंत्र देते.
लवकर बोला, लिफ्ट मध्ये येतो.
कुठे चाललाय?
जाऊ दे.
काम आहे.
तर
त्याच्या जीवनाचा शिल्पकार तोच.
मामा बरोबर जाऊ दे.
ए, मोबाईल दे.
जाऊ दे बोललेले, जावा तुम्ही.
हळू चालव आशू.
हा.
पाऊस आहे.
आता मी मोबाईल
मामाला वडापाव खायला नाही भेटला आज, तर बिचारा स्वतः घेऊन आला. आईला देऊ नको.
सही.
आईला देऊ नको.
आई कोण?
माझी आई.
हे तुझं.
काय आहे?
आगला कोण का आता?
मामा मला What is that?
Cake देतोय, केक.
तू हा केक घ्यायला खाली गेलेलास बाईक
हे देत आहे.
तुझ्यासाठी.
वरून.
हा मग Akbar No, तुला कोण बोलला?
I thought it was a big cake.
What you say? नको का आपण?
अरे, हा वडापाव खायला गेलेला का?
नको तर नको, नाही तर काय.
केक आणला आम्ही.
हे घे.
अरे भावाजी पण आले.
अरे ये तो
कुठे आहे?
संडासात आहेत का? तिकडे होतो सगळ्याला.
मोए मोए हो गया ये तो.
हे घे.
आईला अर्धा दे.
मग आता संडासात जाऊ.
केक केक बघत होता.
त्यांना आणलंय ना?
काय?
म्हणजे आपण खाताना ते नाही
अरे कोणीतरी पाडून द्याल का?
पेस्ट्री.
भेटले, हे भेटले.
अरे मग पेस्ट्री तरी आणायची होती.
संपले ते बोला, हेच घेऊन जा, हे चांगल्या क्वालिटीचे.
अरे मग चीज केक तरी घ्यायचा होता.
अरे ते पैसे किती सांगतात मग स्वस्तात
अरे
ए दादा, काढून दे ना.
सांगतात.
अरे ये तो मोए मोए हो गया हम लोग के साथ में यार.
तो तो बोलतोय जेवल्यानंतर खाऊ का नाही घे.
हम तो मोये मोये ही कहते हैं.
तुम्ही वडापाव दिला?
जेवल्यानंतर मध्ये.
हा वडापाव दिला मग हो, मला वडापाव दिला.
वडापावशी माझा काय संबंध? मी वडापाव खात नाही. मी समोसा खाल्ला.
पण सगळे तर आता खातायत.
मी पण नंतर खाते.
चला, एक कचरा टाकायला पिशवी देतो.
हा, तशी काय आमच्याकडे नाही.
पप्पांना नाही आणलंस?
ते तोंडात त्यांना तंबाखू आहे.
ते तंबाखू
हो.
काकांचं आहे, काकांचं आहे.
ते तंबाखू खाल्ल्यानंतर केक.
ते खाणार कसं?
दे माझ्या भावाची.
हा.
भावाचा केक कुठे आहे?
जेवलं तिकडे का संडासात नेऊन देऊ ही बघ ही.
माझ्याकडे दे बोलली तरी माझ्या संडासात
माझ्याकडे हा माझा.
नको, आईकडे नको देऊ.
नेऊन
नको देऊ.
ए जा चल.
धनश्रीकडे दे.
दे इथे. लय हरामी आहे हा पोर.
कोणाला देऊ?
दे मला दे.
इकडे कोण गेलाय?
काय माहिती,
काका गेले.
दे.
इकडे.
अरे पप्पा गेलेत तिचे धनुचे.
अच्छा.
इकडे गेले.
येईल परत चालू झालं याचं. बघितलं नाटक ह्याच्या आता दिल्यानंतर चालू झालो. आता बापाशीच्या तिकडे उभं करू. मगाशी स्वामी समर्थ बाहेर पडले, आता कोण बाहेर पडतं बघ.
तेव्हा नव्हता कॅमेरा पण.
केलेला आशुनी.
केला केलाय.
काय काय?
अल्ला पप्पा बाहेर आलेले तेव्हा.
स्वामी समर्थ बाहेर आलेले तेव्हा.
हा शूट आहे, पण मी ते एडिट करेन.
शे हा
एडिट
नाही नाही, ठेव तू.
नको नको काय माझ्या पप्पांना काय पूर्ण हे करते.
ठेवेन, ते हे करेन, ब्लर ब्लर लावेन, ब्लर.
तिकडे ब्लर कर, इकडे जागा बघू नका. बरोबर ना, तिकडे ब्लर कर.
अरे मामाने मोये मोये केला आपल्यासोबत मम्मी. मला वाटलं पेस्ट्री किंवा मोठा केक आणायला चाललाय, त्याने आणला ना बघ काय.
तुला
स्वतः हा,
एडिट करू.
जेवढे मेंबर आहेत तेवढे वडापाव आणायला
सॉरी.
मामा तुझ्याबद्दल डिस्कशन करताय.
पाहिजे होते.
आपल्याला
काय कुठं?
मावशीने एक कमी आणला आणि तो ह्याला नाही भेटला,
आपल्याला नाही ते स्वतःला.
मला वडापाव नाही दिला नॉनसेन्स लोकांना.
यायला यायला नाही भेट.
म्हणून तो खाली खायला.
इकडे उजेडात ये, दिसत नाही.
मला वडापाव नाही. उद्या येईल.
आणला तर ते मला ते मला कशाला आणला, मी खात नाही.
मी तरी घेऊन आलो जा, मला वडापाव तर कोणीच नाही दिला.
मामा, ही मेहंदी मी काढली आहे. ही दीदीने काढली.
हम्म.
ही मी काढली आहे.
ठीक आहे.
मामाला मॅच होते.
हम्म.
काळी मेहंदी झाली ना.
What do you mean?
He match होते.
त्याला ते लिंबू अरे तुमचे ऐकतात ते तोंडात घालतात, मला खाऊ द्या आधी.
अरे ही मॅच होते.
मामा, एक छापा काढू.
ए मामा, असा हात मिळव ना, तुला पण मेहंदी होईल.
मोबाईलची वाट लागला जाऊ दे, जाऊ दे मला.
तोंड बघ, तोंड बघ त्याचं. ए.
तुझं मोबाईल का?
कॅमेरामॅन चोरलो.
कोकणची माणसं साधी भोळी, कोकणची माणसं साधी भोळी, काळजात त्यांच्या भरली शहा.